नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण महाराष्ट्राचे लाडके अभिनेते रितेश देशमुख यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या भावाचे दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रितेश देशमुख यांची सावलीच हरपली आहे. त्यांच्या जवळील राजकुमार तिवारी यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. रितेश देशमुख यांना ते मोठे भाऊ असे मानत होते. राजकुमार हे रितेशचे मॅनेजर होते. त्यामुळे त्यांच्या निधनाने रितेश भाऊंना मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रितेश देशमुख यांनी बॉलिवूडमध्ये आपल्या करिअरची सुरुवात तुझे मेरी कसम या चित्रपटातून केली होती. हा चित्रपट 2003मध्ये प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात जेनेलिया डिसूजा हिची प्रमुख भूमिका होती. विशेष म्हणजे याच वेळेपासून रितेशसोबत राजकुमारी तिवारी हे मॅनेजर म्हणून काम करत होते. रितेश देशमुख इंस्टाग्रामवरून राजकुमार तिवारी यांच्यासोबतचे फोटो शेअर करत एक कॅप्शन लिहिले आहे. त्याच्या कॅप्शनमध्ये त्याने लिहिलं आहे की राजकुमार तिवारी यांचे निधन झाल्याचे ऐकून मन सुन्न झालं असून त्यांना मोठा धक्का बसला आहे. ते माझे मार्गदर्शक होते, तसेच माझे भाऊ आणि माझ्या कुटुंबातील ते एक सदस्य होते. माझ्या करिअरमध्ये तो कठीण कामात ठामपणे उभा राहत होता. मला तुझी आठवण कायम येत राहील, अशी भावूक पोस्ट शेअर केली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून राजकुमार तिवारी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.